पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
हा संदेश कमकुवत हृदयाच्या लोकांसाठी नाहीये. हा ज्यांना बरं व्हायचंय त्यांच्यासाठी आहे. पण तुम्हाला नाही कळू शकणार. हो हो, मला माहिती आहे ते. अनेक वर्ष मी दयनीय स्थितीत काढली. मी कटू होते, माझ्या वडिलांचा द्वेष करायचे, प्रत्येकावर राग काढायचे, मला स्वतःची कीव यायची, मी दुःखी होते, मी निराश होते, मी निरुत्साही होते. माझ्या कुटुंबाचं एक जीवन होतं, पण मी बरं होण्याचा निर्णय घेतला. मी ठरवलं मी माझं माझं आयुष्य दयनीय स्थितीत जगणार नाही आणि मी बरी होणारच. माझं वागणं अगदी भीतीदायक असं होतं. म्हणजे माझ्या वागण्यात कुठल्याही प्रकारचं सातत्य नव्हतं. किती जणांच्या वागण्यात असं सातत्य नाहीये सांगा? देव जिवंत आहे. एखाद्याला मदत करून तुम्ही आपल्यासाठी हंगाम तयार करा. एखाद्या सेवेत स्वतःला गुंतवून घ्या. त्यामुळे स्वतःवरून तुमची नजर हटून प्रभूवर राहील आणि आपली नजर स्वतःवरून हटण्यासाठी काहीतरी करा. स्वतःला देवाच्या देवाच्या कामात गुंतवा आणि पवित्र आत्म्याला तुमच्या जीवनाचा अधिकार द्या. एखाद्यासाठी हेतुपूर्वक काहीतरी चांगलं करून आपल्या हंगामासाठी बीजाची पेरणी करा. गलतीकरांस सहा वचन नऊ आणि दहा बघू. तर तुम्ही आपलं धैर्य सोडू नका आणि चांगले करण्यात थकू नका, कारण आपण न थकलो तर योग्य वेळी आपण पिकाची कापणी करू शकू. पण ही गोष्ट तेव्हाच होईल जेव्हा जेव्हा तुम्ही आपला धीर खचू देणार नाही. जसजसा आपल्याला प्रसंग मिळेल तसतसे आपण सर्वांचे आणि विशेष करून विश्वासाच्या घराण्यातल्यांचे बरे करावे किंवा हित करावे आणि त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी जे करता येईल ते करावे. तुम्ही विश्वासाच्या घराण्यातल्या लोकांसाठी हेतुपूर्वक आशीर्वाद बना आणि प्रसंग मिळेल तेव्हा त्यांचे हित करा. मन पक्क करणं म्हणजे हेतुपूर्वक करणं. याचा अर्थ तुम्ही प्रत्येक दिवशी बसून विचार करता, ठीक आहे, माझ्या पुढे दोन पर्याय आहेत, मी दिवसभर स्वतःचाच विचार करू शकते, मला काय हवंय, कोणीच मला मदत करत नाही, माझ्यावर केवढा मोठा अन्याय झालाय, किंवा मग मी हेतुपूर्वक कुणासाठी काय करता येईल याचा विचार करू शकते. या दुसऱ्या गोष्टीची मी निवड करू शकते. तुम्हाला कोणी ना कोणी ठाऊक असतं ज्यांना तुम्ही मदत करू शकता किंवा उत्तेजन देऊ शकता आणि त्यांच्या मुखावर हास्य आणू शकता. जर तुम्हाला कोणी ठाऊक नसेल तर बाहेर जाऊन शोधा.
दुःखी चेहऱ्याच्या माणसाला शोधून त्याला उत्तेजन देण्यासाठी तुम्हाला फार दूर जायची गरज भासणार नाही. कोणी ऐकताय का मला काय म्हणायचंय? तुम्हाला स्वकेंद्रीपणाशी झुंजावं लागेल. स्वतःला आपल्या दृष्टीआड ठेवण्यासाठी तुम्हाला झगडावं लागेल. मला सांगा, किती जण स्वतःला गरजेपेक्षा अधिक समजतात? ओ, आज इथे बरेचसे पवित्र लोक जमलेत. हो, माझ्याविषयी काय, बरोबर आहे. पहिले थेसलनीकरांस अध्याय पाच पंधरा. कोणी कोणाचे वाईटाबद्दल वाईट करू नये म्हणून जपा. याचा अर्थ तुम्ही तुमचं वाईट करणाऱ्यांच्या मागे लागू नये, क्षमा करा. तुम्हाला त्यांच्यासाठी प्रार्थना करावीच लागेल. काही द्वेषयुक्त बोलता येणार नाही. उलट देवाच्या देवाच्या सांगण्यावरून चांगलंच करावं लागेल. आणि तुम्हाला दैहिकतेला अनुसरता येणार नाही. कळलं तुम्हाला? लोकांनी तुमच्या विरोधात जे केलं त्याचा उच्चार न करता तुम्ही त्यांना आशीर्वादित करत असता, त्यांची प्रतिष्ठा नष्ट न करता. कोणी तुम्हाला दुखावतं तेव्हा तोंड बंद ठेवणं कठीण असतं. कोणी कोणाचे वाईटाबद्दल वाईट करू नये म्हणून जपा, परंतु सर्वदा एकमेकांचे व सर्वांचेही चांगलेच करा. जर तुमच्याकडे विस्तारित बायबल असेल, चांगलेच आणि करा या दोन शब्दांना वर्तुळ करा. चांगलेच करणे म्हणजे उत्तम गोष्टींच्या मागे आपल्या पूर्ण शक्तीने लागणं. तर याचा अर्थ लोकांशी फक्त चांगल्या भावना राखणं एवढाच नाही, तर तुम्ही त्यांचं हित साधण्यासाठी विशेष झटता. सबबी सांगणं सोडा, त्या सांगायला आपल्याला फार गोड वाटतं. तुम्ही लोक या प्रत्येक मुद्द्याला खूपच आनंदी दिसताय. ठीक आहे, आपल्या अकार्यक्षमतेचं एक कारण आहे. खरं पाहता आपण जिथे आहोत त्याची पूर्ण जबाबदारी आपण घ्यायला हवी, जर आपल्याला त्या पलीकडे जायचं असेल तर. माझं संगोपन चुकीच्या रीतीने झालं म्हणून मी वाईट वागत होते. दहशत आणि पिळवणूक याशिवाय मी काहीच पाहिलं नाही, तेव्हा तीच माझी जीवनशैली बनली होती. मी सुद्धा ताबा ठेवायला आणि गांजायला लागले. माझ्या इच्छेप्रमाणे घडलं नाही तर मी वेडीपिसी व्हायचे. एके दिवशी मला सबबी सांगणं थांबवावं लागलं आणि म्हणावं लागलं, ठाऊक आहे मी अशी काय हे मला ठाऊक आहे, पण मला त्याची सबब करायची नाहीये. आणि आणि मला माझ्या सगळ्या सबबी सोडून द्याव्या लागल्या. आणि बघा, आता मी जे काही तुम्हाला सांगते त्यासाठी अनेक वर्ष अनेक वर्ष लागली. <laughs> कारण ज्या क्षणी देव आपल्याला योग्य गोष्ट दाखवतो तेव्हा आपण ती लगेच जाऊन करत नाही. उलट त्याच डोंगराभोवती आपण त्याच त्या वेदना पुन्हा पुन्हा अनुभवत फिरत राहतो आणि शेवटी आपल्याला म्हणावं लागतं, ओ देवाचंच खरं होतं बहुतेक.
देवाने मला स्पष्टपणे सांगितलं, स्वतःची कीव करणं तू आता सोडून दे. त्यानंतर माझी सांत्वना सभा झाली नाही, पण त्याने काम होणार नव्हतं. देववचन पूर्ण पाळेपर्यंत तुम्ही अर्धवट स्थितीतच असता. तुम्ही अजून उत्तीर्ण झालेले नसता. तुम्ही देवाला खेळवू शकत नाही. तुम्ही देवाची वाट पाहताय की देव तुमची वाट पाहतोय? तुम्हाला बरं व्हायला अजून किती वेळ लागेल? तुम्ही कधी सहकार्य देऊ लागाल? <laughs> प्रवास मोठा हवाय की लहान हे तुम्हालाच ठरवावं लागेल. कदाचित तुम्ही मनात म्हणाल, बरं झालं ही माझी आई नाहीये बाबा. बघा, मी तुमच्यावर सत्य सांगण्या एवढं प्रेम करते आणि ज्या गुंतागुंतीत तुम्ही अडकला आहात त्यातून जर तुम्ही बाहेर निघू शकत असाल तर माझी प्रीती सार्थकी ठरेल, हे महत्वाचं आहे. हालेलुया. जेव्हा कोणी आपल्याला सत्य सांगतं तेव्हा आपण वेडेपिसे होतो. तर मी माझ्या जीवनातल्या समस्येचा सामना करत नव्हते. मी वडिलांच्या घरातून निघाले खरे, समस्या पाठ सोडतील आशेने, पण त्या काही माझी पाठ सोडेनात, कारण माझ्या विचारात आणि माझ्या सगळ्या संभाषणात, माझ्या प्रत्येक कृतीमध्ये मी त्याचा सामना करतच नव्हते. तर मी फक्त चर्चला नावापुरती जायचे, घरी परतायचे, चर्चला जायचे, घरी यायचे. आमच्या चर्चमध्ये एक स्त्री आपल्या पतीसोबत आली, जी पूर्वी एक वेश्या होती. बालपणी तिचं शोषण झालं होतं. तिने एक पुस्तक लिहिलं होतं. डेव्हने ते माझ्यासाठी आणलं. दुसऱ्या दिवशी मी ते वाचू लागले आणि ते वाचत असताना मला मला असं जाणवलं की तिची माझ्यासारखीच कहाणी आहे आणि तिच्या वडिलांनी तिच्याशी केलेल्या वर्तनाचं वर्णन माझ्या जीवनाशी मिळतं जुळत आहे. मी ते एव्हाना गाडून टाकलं होतं, पण मग अचानक त्या गोष्टी माझ्या डोक्यात पिंगा घालू लागल्या. मी ते पुस्तक घरातच भिरकावून दिलं आणि म्हटलं, मी हे आता वाचणार नाही. त्याने मला वेळपिसं करायला हे आणलं. शेवटी त्याला काय वाटतं, माझी समस्या काय आहे? तिथे कदाचित आणखी एक पुस्तक होतं जे त्याने स्वतःसाठी आणलं. आणि पवित्र आत्मा मला म्हणाला, अगदी हळूवारपणे, अजून अजून वेळ, हीच वेळ आहे. कदाचित आज देवही तुमच्याशी किंवा टीव्हीवरून जे पाहतायत त्यांच्याशी बोलत असेल की हीच वेळ.
वेळ आली आहे भावूक आणि असुरक्षित होणं थांबवण्याची आणि तुमच्या इच्छेप्रमाणे झालं नाही तर वेडपिसं होणं थांबवण्याची. प्रत्येक वेळी पिळवणूक करणं आणि ताबा मिळवणं हे सोडून द्या. तुम्ही भीतीला भीतीला तुमच्या जीवनावर ताबा मिळवू देऊ नका. घायाळ होणं थांबवा आणि जे देण्यासाठी प्रभू येशू मरण पावला ते मिळवण्याची आता वेळ आलेली आहे हे लक्षात घ्या. आमेन. वेळ आली आहे. मी तुम्हाला काय सांगते? हम्म जेव्हा पवित्र आत्म्याने माझा ताबा घेतला तेव्हा फक्त चर्चला जाणं आणि खरं ख्रिस्ती जीवन जगणं यातला फरक मला कळला. चर्चमध्ये तुम्ही फक्त खुर्च्या गरम करायला जाऊ शकता आणि डोक्यावर एकही केस न राहीपर्यंत तुम्ही हात ठेवून घेऊ शकता. नक्कीच. <laughs> आपल्या आज्ञापालनाच्या क्षमतेपेक्षा अधिक आपल्याला शिक्षण शिक्षण दिलं जातं, तरी सुद्धा प्रत्यक्ष क्षमा करण्याआधी आपण किती बायबल स्टडीमधून जात असतो. पण ते कठीण आहे, फारच कठीण आहे, अवघड आहे सिस्टर, कठीण आहे. पण काय कठीण काय आहे? द्वेषाने आणि कटुतेने, सूड भावनेने, अक्षमाशीलतेने जगणं कठीण आहे. क्षमा करणं कठीण नाही. क्षमा करणं हा वैयक्तिक आनंदाचा मोफत परवाना आहे. आमेन. देव तुमच्या शत्रूंना तुमच्या वतीने क्षमा करायला सांगत नाही, तो तुम्हाला ते करायला सांगतो तुम्ही मुक्त व्हावं म्हणून, तुम्ही मुक्त व्हावं म्हणून. लोकांचा द्वेष करून तुम्ही आपल्या जखमा दररोज आणखी चिघळवत बसू नका. वाईटाबद्दल कोणाचे वाईट करू नका, तर चांगलेच करा. तुम्ही म्हणा, जे सैतानाने मला दिलं तेच मी त्याला खायला देईन. माझ्याजवळ येणाऱ्या प्रत्येकाला मी आशीर्वाद देईन. तुम्ही स्वतःविषयीच्या सत्याचा सामना करायचा, इतरांविषयीच्या सत्याचा नव्हे, तर स्वतःविषयीच्या. बघा, मी डेवने बदलावं म्हणून प्रार्थना करायचे. प्रभू म्हणाला, डेव समस्या नाही, तू आहेस. आणि पुढचे तीन दिवस देवाने मला दाखवलं की माझ्यासोबत घरात राहणं म्हणजे नेमकं काय असतं ते. तेव्हा मला इतका मोठा धक्का बसला की मी तीन दिवस रडले. मी एक फार मोठा विचका होते. ही चांगली गोष्ट आहे की देवाने मला एका समजूतदार आणि प्रगल्भ अशा नवऱ्याचा सहवास सहवास दिला, ज्याने मला सांभाळलं.
तुमच्यापैकी काहींना देवासोबत बसून चर्चा करणं आणि देवाला तुमच्याविषयी काय म्हणायचं ते ऐकून घेणं फारच जड जाऊ शकतं, कारण मला तू आवडतोस या व्यतिरिक्त तो आणखीही काही सांगू शकतो. तुम्ही त्याला आवडता म्हणूनच तो तुम्हाला सत्य सांगू इच्छितो. कधी काय प्रकट करायचं ते पवित्र आत्मा जाणतो. योहान सोळामध्ये वाचा, येशू म्हणतो, माझं पित्याकडे जाणं तुझ्या हिताचं आहे, कारण मी गेलो तर कैवारी तुमच्याकडे पाठवीन. आणि पवित्र आत्मा एक आत्मा आहे, तो एकाच वेळी सगळीकडे हजर राहून अनेकांमध्ये कार्य करतो. प्रभू येशूने असंही म्हटलं, मला तुम्हाला जे सांगायचंय ते तुम्हाला आत्ता सोसवणार नाही, पण पवित्र आत्मा तुम्हास मार्ग दाखवून सत्यात नेईल. तो तुम्हाला सत्यात नेईल. तेव्हा तेव्हा ते वेदनादायक असलं तरीही तरीही आपण ते सहन करू शकतो. आपल्या सहनशक्ती पलीकडे देव आपली परीक्षा पाहत नाही, तर प्रत्येक परीक्षेतून बाहेर पडण्याचा मार्गही तो दाखवतो. पवित्र आत्मा एक दैवी व्यक्ती आहे, तो दयाळू आहे. अगदी अल्पकाळातच त्याने माझ्या जीवनातला गुंता सोडवला. त्याने सगळं काही एकाच वेळी प्रकट केलं नाही, तर तो अजूनही माझ्या उणीवा मला दाखवतो. आणि मला खात्री आहे की देवाच्या सहाय्याने माझ्यात आणखी बदल घडेल. मला बदलायला आवडतं, मला वाढायला आवडतं. एखादी प्रगल्भ व्यक्तीच दोष न देता स्वतःविषयीच्या सत्याचा सामना करत असते. ऐकलत का तुम्ही? बघा, पूर्वी मला या गोष्टीचं ज्ञान नव्हतं. देवाने मला सत्य दाखवलं. मी तीन आठवडे स्वतःची कीव करायचे, मी या जगातली सगळ्यात वाईट व्यक्ती आहे, माझ्यासारखी मीच आहे. आणि मला वाटतं देव कधी कधी म्हणत असेल, कधी जागी होशील तू? बघा, आता मी तसं करत नाही, आता मी तसं करत नाही. देव माझ्यातल्या अयोग्य गोष्टी मला दाखवतो, ज्या ऐकणं मला आवडत नाही, पण मला वाईटही वाटत नाही. मी प्रभूला म्हणते, ठीक आहे, मी यावर मात करीन, मला मदत कर, मला तू हवायस प्रभू, मला मदत कर. आज सकाळी मी प्रार्थना केली, प्रभू मला माझ्या जीवनात तू हवायस, तू मला बांधून ठेवू इच्छित असलास तर स्वतःला बांधून घेण्याचीही माझी तयारी आहे. कारण कारण यातून जाणं कठीण वाटत असलं तरी यामुळे माझ्या जीवनात आणखी स्वातंत्र्य येणार आहे, यामुळे माझ्या शांतीत भर पडणार आहे, यामुळे माझ्या आनंदात भर पडणार आहे. लोकांना माझ्याविषयी काय वाटतं याची पर्वा न करणं हे शिकणं मला खूप जड गेलं, कारण असुरक्षितपणामुळे मी मित्र विकत विकत घ्यायला धडपडायचे. पैशांनी नव्हे, कारण माझ्याकडे पैसे नव्हते, पण ते म्हणतील तसं मी करायचे. आणि हे हे असं चालू होतं. मी खूप खडतर प्रसंगातून गेले. मी अशा लोकांच्या संपर्कात आले जे माझ्या दृष्टीने चांगले होते, आणि ते चांगलेच होते, म्हणजे ते चांगले ख्रिस्ती होते, तरी त्यांनी मला दुखावलं आणि त्यातून बाहेर पडायला मला तीन वर्ष लागली. देवाने ते देवाने ते माझ्या हितासाठी केलं आणि त्याने मला त्यांची दुर्बलता दाखवली, ज्यामुळे आता मी त्या लोकांवर विसंबून राहत नाही. पण बघा, देवावर मात्र मी विसंबून राहते. ते कठीण होतं, ते खूपच वेदनादायक होतं, पण त्याच वेळी मी पूर्णपणे स्वतंत्र होते. मला लोक आवडतात, पण त्यांच्या दगाबाजीने आता मी खचत नाही. आता लोकांचं मला जास्त आश्चर्य वाटत नाही. लोक म्हणतात की तू यावर विश्वास ठेवशील? हो, मी ठेवीन. हे दुःखद आहे. इथे किती जणांना मी काय म्हणते ते कळतंय? मी तुमची पटकन उजळणी घेते. तुम्ही तयार आहात? तुम्हाला वेदना होतात तेव्हा पळू नका. ओ, हा मोठा त्रास आहे. ओ, हा नको देवा, मी यासाठी आता तयार नाही. उत्पत्ती अध्याय सोळा वचन आठ आणि नऊ. तो म्हणाला, हागारे सारेच्या दासी, तू आलीस कोठून व जातेस कोठे? ती म्हणाली, माझी धनीण सारा हिच्यापासून मी पळून चालले. परमेश्वराचा दूत तिला म्हणाला, तू आपल्या धनिणीकडे परत जा आणि स्वतःला तिच्या अधीन कर. बायबलमध्ये अमुक अमुक पळाला असं आपण वाचतो. मोशे पळाला, बायबल म्हणतो तो मिसरातून पळाला. देवाने त्याला मिसरातून जायला सांगितलं नव्हतं, तोच पळाला. आणि चाळीस वर्षांनी देव म्हणाला, तू मिसरात परत जा. सारेने अब्राहमाला हगार दिली दुसरी बायको म्हणून, कारण तिला गर्भधारणा होत नव्हती. तेव्हा तिला कल्पना सुचली की जर तिने आपली दासी आपल्या पतीला दिली तर तिच्याद्वारे ती आई बनेल. आणि हगार गर्भवती होताच ती सारेला तुच्छ लेखू लागली. नाही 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 नाही. आणि सारा अस्वस्थ झाली, ती तिचा छळ करू लागली. तेव्हा हगार पळाली. आता सारा जे करत होती ते योग्य नव्हतं, पण हगारेची वाईट वृत्तीही काही योग्य नव्हती. आणि बऱ्याचदा हेच होतं, देव आपल्याला अशा लोकांना नेमतो जे कठोरपणे वागतात आणि ते आपल्यासाठी घासणी बनतात. त्यांची कृती समर्थनीय असते असं नाही, पण आपल्यातील काही गोष्टींसाठी देव त्यांचा उपयोग करतो. या क्षणी तुमच्यातील किती जणांना सँडपेपर म्हणून देव वापरतोय? बघा, तुम्ही एका सँडपेपर पासून पळालात, पुढच्या दारात दुसरा सँडपेपर तयार असेल. तुम्ही आपला जॉब सोडून दुसरीकडे जाता, तिथे अधिक कठोर लोक असतात, कारण देवाला तुमच्यातल्या काही गोष्टी काढायच्याच असतात. तो त्या कशाही काढतोच, तेव्हा पळून जाण्यात काहीच अर्थ नसतो. देव योनाला म्हणाला, निनवेला जा, त्यांना सुवार्ता सांग. पण तो नेमक्या विरुद्ध दिशेला म्हणजे तार्शिशला गेला, कारण त्याला निनवेला जायचं नव्हतं. तो जहाजात चढला आणि देवाच्या इच्छेच्या केंद्रस्थानी नसल्यामुळे तो भयंकर वादळात सापडला. लोकांना समजलं हा तोच आहे. त्यांनी त्याला पाण्यात फेकलं, माशाने त्याला गिळलं. तीन दिवस त्याने माशाच्या पोटात काढले. अखेरीस त्याने पश्चाताप केला आणि देवाच्या आज्ञेने त्या माशाने त्याला आपल्या पोटातल्या घाणी सकट ओकून टाकलं.
मग देवाचं वचन योनाकडे आलं आणि त्याला म्हणालं, निनवेला जा. <laughs> तुम्हाला माझं म्हणणं कळतंय का? एलिया इजबेलीपासून पळाला, मरणाची इच्छा धरून एका झाडाखाली बसला. ही घटना होती त्याने एक हाती बलाच्या चारशे संदेष्टांना ठार मारल्यानंतरची. भावनिक चढउतार बघा. हू, हू. देवाने त्याला एक छान झोप दिली आणि छान भोजन दिलं आणि म्हटलं, आता माघारी जा आणि मी तुला जे सांगितलं ते कर. तुम्ही पळून जाऊन काही होणार नाही. कठीण गोष्टींपासून तुम्ही पळून गेल्यामुळे काहीही होणार नाही. ज्याचा सामना करणं भाग आहे तेच तुम्ही दूर सारता. बघा, मी हे कठीण मार्गाने शिकले आणि आता मी सदुसष्ट वर्षांची आहे. आज मी तुम्हाला जे भरवते ते मी गेल्या चाळीस वर्षात शिकले आहे. तुम्हाला आईचा डोस मिळतोय, तुम्ही तो आवडून घ्या. मी तुमच्या वीस वर्षांच्या वेदना वाचवू शकते. आमेन. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही अस्वस्थ करणाऱ्या स्थितीत असाल तेव्हा पळून जाऊ नका. आठवा की मम्मा जॉयस काय म्हणाली होती, पळू नका, नाहीतर तुम्हाला फिरून पुन्हा तिथेच यावं लागेल. बाहेर पडायचा मार्ग म्हणजे त्यातून जाणं. ज्यांनी तुम्हाला दुखावले त्यांना क्षमा करा आणि स्वतःच्या चुकांची सुद्धा क्षमा करा. त्यात फार काळ घुटमळू नका. क्षमा करण्यावर तुम्ही अनेक संदेश ऐकले असतील. जर वीस संदेश ऐकले असतील आणि अजूनही ती करत नसाल तर उठा. <laughs> हो, ग्लोरी, हालेलुया. तुम्ही देवावर प्रीती करत नसता तर इथे नसतात. तेव्हा तुमच्या जीवनात प्रभूची इच्छा स्वीकारा. देव जे काही करायला सांगतो ते आपल्या हिताचंच असतं. तो स्वतःच्या नव्हे तर आपल्या सुखासाठी काही गोष्टी करायला सांगत असतो. क्षमा करा, त्रागा करू नका, तुमच्या जीवनातला वाद दूर करा. देवावर विसंबून राहून शांतीत राहा. आणि एक सांगू का, तुमचा न्याय करू पाहणाऱ्यांसमोर तुम्ही उभे राहणार नाही तर तुम्हाला देवासमोर स्वतःचा प्रत्येक हिशेब द्यावा लागेल. तेव्हा तुम्ही देवाची काळजी घ्यायला शिका आणि तुमचं आणि देवाचं नातं सुदृढ आणि पूर्णपणे निरोगी असं करा. आणि जे जीवन देण्यासाठी येशूने प्राण दिला ते जगा तुम्ही. दोष देणं थांबवून पुढे चला. ओ दोष दोष दोष. साराने अब्राहमाला दिला, अब्राहमाने सारेला दिला.
आदामाने हव्वेला दिला, हव्वेने सर्पाला दिला. दोष द्यायचाच असेल तर तो सैतानाला द्या. एक सांगू, माझ्या वडिलांनी मला दुखावलं कारण ते दुखावलेले होते. दुःखी लोकच इतरांना दुःखी करतात. तुम्हाला दुखावणाऱ्या लोकांवर रागावल्याने तुम्हाला काडीचाही फायदा होत नाही, ते तर फक्त त्यांच्या वेदनांमुळे तसं वागतात. बऱ्याचदा तुम्ही दुखावले गेल्याचं त्यांना कळतही नाही, तुम्हीच त्यांच्या गुंत्यात अडकता. हे सत्य आहे. मला नाही वाटत की असे खूप लोक असतील जे रोज सकाळी उठून कुणाला तरी दुखावण्याचा निश्चय करत असतील. काही तसे असतील, पण अनेक लोक स्वतःच दुःखी असतात आणि हे जग दुखावलेल्या जखमी मनाच्या लोकांनी भरलंय, ज्यांना देवाची प्रीती समजत नाही, ते दुःख भोगतायत. आणि म्हणूनच बघूया रोमकरास अध्याय बारा वचन एकवीस, तुम्ही बऱ्याने वाईटाला जिंका. मी आधी म्हटलं तसं सैतानावर मात करण्यासाठी तुम्ही शक्य तितक्या सगळ्यांशी चांगलं वागा. किती जणांना हा सिद्धांत नीट कळलाय? कारण तुम्हाला तो कळला नाही तर तुम्ही तो लागू करणार नाही. तुमच्या विचक्यामध्येही तुम्ही इतरांपर्यंत पोहोचून आशीर्वाद बनू शकता. पवित्र आत्म्याला तुमच्या जीवनाचा अधिकार द्या. आणि जर तुम्हाला या बाबतीत मार्गदर्शन हवं असेल तर माझी त्याला हरकत नाही. लोकांना मदत करणारे अनेक अद्भुत मार्गदर्शक आहेत. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते की जर तुम्ही चाळीस वर्षांपासून मार्गदर्शन घेताय, कुणीतरी तुमचं ऐकून घ्यावं म्हणून भरमसाठ फी भरताय, तर विचार करा, देव तुमचं ऐकून घ्यायला तयार आहे. आमेन. पवित्र आत्मा तुम्हाला जवळून ओळखून तुमच्याविषयी सगळं जाणतो. तो तुमचा मार्गदर्शक, गुरु आणि सल्लागार आहे. मी तुम्हा सगळ्यांना उत्तेजन उत्तेजन देतेय की तुम्ही तुम्ही आपल्या जीवनाचे सगळे अधिकार पवित्र आत्म्यावर सोपवा आणि पवित्र आत्म्याला मार्गदर्शन करायला सांगा, प्रभू, मी माझा पूर्ण अधिकार तुझ्या हाती देतो. मी हे दृढ निश्चयाने सांगू इच्छितो की मला पूर्ण निरोगी व्हायचंय आणि ज्याने तुमच्यात चांगलं कार्य आरंभलंय तो ते तुमच्या जीवनात पूर्ण पूर्ण करण्यासाठी समर्थ आहे. तुम्ही काही काळ दुःख सोसल्यानंतर देव स्वतः तुम्हाला परिपूर्णतेच्या मार्गाने घेऊन जाईल. आणि शेवटी मला हे सांगू द्या की तुम्ही जे काही करता त्यात आपल्या प्रवासाचा आनंद लुटा. तुम्ही जेव्हा देव तुमच्या गुंत्याशी व्यवहार करतो तेव्हा तुम्ही आपल्या जीवनाचा पूर्ण आनंद लुटा. देव तुम्हाला आरोग्य देत असताना तुम्ही आपलं उर्वरित आयुष्य निराशेत घालवणं योग्य नाही. जीवनाचा आनंद लुटा. देवाचे उपकार माना की तो तुम्हाला तुमच्या पापांची खात्री पटवतोय आणि तुम्हाला त्याबद्दल तो जाणीव देतोय. तुमच्या हृदयाला पवित्र आत्म्याने पटवलेल्या पापांची खात्री पटते. देवाचे आभार माना. खरं तर पूर्वी मला हे पटत नव्हतं आणि मी अस्वस्थ व्हायचे, पण आता तसं नाहीये. मला आनंद आहे की आता मला पवित्र आत्म्याने पटवलेल्या अनेक गोष्टींबद्दलची सतत जाणीव होते. तेव्हा अडकू नका, अडकू नका. ही पुढे जाण्याची वेळ आहे. आमेन. चला सगळे उभे राहूया. मला खात्री आहे की आजचा संदेश तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींपासून सुटायला प्रेरित करील ज्या तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीयेत. फिलिपेकरास तीन तेरा प्रेषित पौल म्हणतो, मी एक गोष्ट करतो ती ही की मागील गोष्टी विसरून पुढील गोष्टींकडे लक्ष ठेवून मी धावत चालतो. आणि हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही आम्हाला आवडता. देवाची तुमच्यासाठी खास योजना आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देव.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.